जय आदिवासी, आपकी जय. आज आपण सध्या पालघर जिल्ह्यात आलो आहोत. तर आपल्यासमोर जे आहेत पालघर जिल्ह्याचे लोकसभा उमेदवार Mohan Guhe साहेब आपल्यासमोर इथं उभे आहेत. तर आम्हाला पण असं वाटलं की आज आपण पालघर जिल्ह्यात वास्तव्यात आहोत. नोकरी संदर्भात आम्ही बाहेर जिल्ह्यातून आलोय, नंदुरबार जिल्ह्यातून पालघर जिल्ह्यात कामाला आहोत. तर आम्हाला पण असं वाटलं की आज आपण पालघर जिल्ह्याचे आपले आदिवासी उमेदवार बाप पार्टीतून उमेदवारी करू इच्छुक आहेत. तर त्यासाठी यांना आम्ही भेटण्यासाठी आलो आणि खास करून आमचं त्यांना जाहीर पाठिंबा आहे की अभिमान आहे आम्हाला आदिवासी पार्टीत काम करण्यासाठी. आणि जे जळगाव असतील, धुळे असतील, नंदुरबार असतील, संपूर्ण पालघर असतील, हे जे आदिवासी बांधव आहेत त्या आदिवासी तरुणांचं नक्कीच आपले Mohan Guhe साहेब आहेत, त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देऊन त्यांना येणाऱ्या आगामी निवडणुकीत जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांना आम्ही मोठ्या संख्येने, मोठ्या मतदानाने आम्ही त्यांना पाठिंबा देऊन त्यांना नक्कीच निवडून आणू एवढीच आम्ही आशा बाळगतो. आपकी जय, जय आदिवासी, जय जोहार.